कोल्हापूरमध्ये खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक महापालिकेच्या मैदानामध्ये उतरणार आहेत. कृष्णराज महाडिक भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी महाडिकांकडून शक्ती प्रदर्शन सुद्धा कोल्हापूरमध्ये केलं जाणार आहे. कृष्णराज महाडिक हे आता महापालिकेच्या रणांगणामध्ये उतरतायत. त्यांच्याकडून आज अर्ज दाखल त्यांच्याकडून अर्ज दाखल केला जाणार आहे. भाजपच्या उमेदवारीवर ते निवडणूक लढणार आहेत. धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक हे आता महापालिकेच्या निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि त्यांच्याकडून अर्ज दाखल केला जाणार आहे. दरम्यान महाडिकांकडून मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन सुद्धा अर्ज दाखल करण्यापूर्वी केलं जाणार आहे. कृष्णराज महाडिक हे धनंजय महाडिक यांचे सुपुत्र आहेत. तर त्या व्यतिरिक्त सोशल मीडियावर त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख बनवलेली आहे. त्यांचे व्लॉग्स हे प्रचंड चर्चेत असतात. आपल्या व्लॉगच्या माध्यमातून ते महाडिक परिवार परिवारात परिवारासंदर्भातली माहिती किंवा परिवार आपल्या व्लॉगमध्ये मांडत असतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील जोडले गेलेले आहेत. शेखर,
आता ते स्वतः या ठिकाणी आलेले आहेत, उमेदवारी अर्ज आपला दाखल करतायत. खरं तर महाडिक परिवारातील तिसरी पिढी म्हणायची जी आता राजकारणात येते. दोन तीन दिवसांपूर्वीच त्यांनी या संदर्भातला निर्णय घेतला होता. जे गेल्या काही दिवसांपासून विधानसभेची तयारी करत होते, त्यांची चर्चाही गेल्या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाली होती. मात्र आपण सक्रिय राजकारणात असलं पाहिजे आणि अगदी शेवटच्या सुरुवातीपासून खरं तर आपण हे राजकारण करायला हवं असं त्यांचं मत होतं आणि म्हणूनच महानगरपालिकेच्या रणांगणात त्यांनी उतरायचं ठरवलेलं आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून ते आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की भाजपकडून अद्याप कुठली उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झालेली नाही, मात्र तरी देखील त्यांना विश्वास आहे आपल्याला ही उमेदवारी त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणूनच ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. ते माध्यमांशी आता काही वेळातच त्या ठिकाणी प्रतिक्रिया देखील देतील. मात्र आपण हे सगळं बघतोय, महाविकास आघाडी एकीकडं त्यांच्या विरोधात मोठा पक्ष म्हणून त्या ठिकाणी ठरणार आहे आणि दुसरीकडं महायुती देखील त्याच ताकदीनं आपले उमेदवार जे ते रिंगणात आणताना दिसते आणि त्यापैकीच एक आता कृष्णराज महाडिक, जे स्वतः राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे ते पुत्र आहेत आणि तिसरी पिढी खरं तर ही राजकारणामध्ये येते. त्यामुळे निश्चितच त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांना कोल्हापुरातील जनता जी आहे ती नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी स्वीकारणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद शेखर दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. कृष्णराज महाडिक हे आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. त्यांच्याकडून अर्ज दाखल केला जाणार आहे. तत्पूर्वी मोठं शक्ती प्रदर्शन महाडिकांकडून केलं जाणार आहे. धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक मागच्या वेळी विधानसभेच्या निवडणुकीवेळी सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा झाली होती. आपले प्रतिनिधी शेखर पाटील यांनी आत्ताच या संदर्भात आपल्याशी बोलताना माहिती दिलेली आहे. मात्र महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आता ते उतरतायत. सक्रिय राजकारणामध्ये इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये आपण असावं अशी कृष्णराज महाडिक यांची इच्छा होती आणि सोबतच आपण अगदी प्रायमरी स्टेजपासून आपल्या राजकारणाला सुरुवात करावी अशीही त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे मग ते महापालिकेच्या निवडणुकांपासून सुरुवात करतायत अशीही चर्चा सुरू आहे. तर मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन महाडिक फॅमिलीकडून, महाडिक परिवाराकडून केलं जाणार आहे. धनंजय महाडिक यांचे सुपुत्र असलेले कृष्णराज महाडिक हे आज अर्ज दाखल करणार आहेत. भाजपच्या तिकिटावर ते महापालिकेची निवडणूक लढवणार आहेत आणि त्यासाठी ते अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. आपण हे दृश्य पाहतोय, कृष्णराज महाडिक यांच्यासोबत त्यांच्या परिवारातील, महाडिक परिवारातील अन्यही काही मंडळी यावेळी उपस्थित असल्याचे हे दृश्य.